फलटण शहरातील अहिल्यादेवी नगर येथील महागणपती गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने संस्थापक अध्यक्ष अमोल भैया संपतराव निंबाळकर यांनी चोवीस वर्षाची अखंड परंपरा जोपासत यंदाही भक्तिमय वातावरणात लालबागच्या राजाची महाआरती संपन्न झाली. या महाआरतीला फलटण येथील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. फलटण येथील संपूर्ण महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणारे अस्थिरोगतज्ञ डॉक्टर प्रसाद जोशी व सौ प्राची जोशी, फलटण येथील सामाजिक कार्यकर्ते सुशांत भैया निंबाळकर आणि सौ अस्मिता निंबाळकर सहकुटुंब उपस्थित होते. तसेच सातारा न्यूजचे राजाभाऊ बोंद्रे, भारतीय पत्रकार संघाचे सातारा जिल्हा कार्याध्यक्ष आणि इतर मान्यवर आणि मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अमोल भैया संपतराव निंबाळकर यांच्यासह मंडळातील सर्व सदस्य, फलटण शहरातील सर्व भाविक तसेच सातारा जिल्ह्यातील दरवर्षी भक्तिभावाने येणारे भाविक उपस्थित होते.
मंडळी नमस्कार, मी राजाभाऊ बोंद्रे, satara news, फलटण. आज आपण आहोत फलटणमध्ये महा गणपती गणेशोत्सव मंडळ, त्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत अमोल भैया निंबाळकर. आणि या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती महाराष्ट्रातील मुंबई येथील परळचा सुप्रसिद्ध असा संत लालबागचा राजा आणि त्याचे सुप्रसिद्ध मूर्तिकार श्री संतोष कांबळी यांनीच ही मूर्ती प्रतिकृती बनवलेली आहे. आणि या मंडळाचा आज पंचवीसावं वर्ष चालू आहे आणि स्वतः वैयक्तिक संस्थापक अध्यक्ष आपले अमोल भैया निंबाळकर यांना त्यांच्या कौटुंबिक अनुभवातून अगदी प्रचिती देणारा, सामर्थ्य देणारा, यश देणारा, कीर्ती देणारा, प्रताप देणारा असा हा फलटणचा लालबागचा राजा जो आज आपल्याला आपण आध्यात्मिक स्वरूपात पाहतो, प्रचितीसतून त्याच्यात पाहतो. नेहमी देवाला आपण येतो तरी का, तर आपल्याला प्रचिती हवी असते. ते प्रचितीतून हे उभं राहिलेलं मंडळ आहे, सामर्थ्य तोच देतो. आणि या मंडळाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य असं की वेगवेगळे विविध उपक्रम राबवले जातात, वैद्यकीय असो, सामाजिक असो. सामाजिक उपक्रम म्हटलं तर आपली माऊलीची आळंदी पंढरपूर जाणारी जो पालखी सोहळा आहे तिथे त्या पालखी सोहळ्यामध्ये मोफत पिण्याच्या पाण्याचं वाटप करतात. डॉक्टर जेटी बोळ आहे जे आहेत आपले हृदयरोग तज्ज्ञ, त्यांच्यामध्ये सुद्धा सामाजिक जाणीवेतून ते बिलामध्ये आणि वैद्यकीय सेवेमध्ये पण भाग देतात. आज आपल्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ आपल्या समवेत आहेत डॉक्टर प्रसाद जोशी, नेहमी हा त्यांचंही सहकार्य असतं आहे. आणि या गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना करूया की आज खरं तर पाच सप्टेंबर भाऊंचा थोडासा स्मरण दिन पण आहे हा, आणि दर्शनाला आलेले आहेत, तर भाऊंच्यासाठी प्रार्थना आपण गणपती बाप्पाच्या चरणी करूया. कारण त्यांचं कार्यच एवढं होतं सामाजिक कार्यात आजचे अग्रेसर आणि आपल्याला मार्गदर्शनासाठी त्यांनी कार्यातून आपल्याला धडा दिलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की सुशांत भाई तेच कार्य पुढे चालू करण्यासाठी लालबागच्या राजाच्या चरणी आपण प्रार्थना करूया की सुशांत भाई यांच्याकडून सुद्धा सरांचं इतकंच कार्य उत्तमाचं मोठं हो ही प्रार्थना करूया.
नमस्कार, अ, मी अमोल निंबाळकर. अ, माझ्या संकल्पनेतून अ, हा उत्सव चालू झाला. अ, मी दोन अ, आता हे चोवीसावं वर्ष आहे आपलं. दोन हजार अ, पुढचं पंचवीसावं वर्ष, रौप्य महोत्सवी वर्ष. त्याकडे वाटचाल करताना अ, जो अ, मानसिक अ, अ, ऊर्जित आहे, अ, श्रींचा आशीर्वाद आहे प्रचंड पाठीशी आणि अनेक अनुभव मला स्वतःला असल्यामुळं मी हा उत्सव, आमचा हा उत्सव जो आहे तो आमच्या कुटुंबियांचा एक अ, मोठा उत्सव, अ, म्हणजे अ, हा एक आमचा सण आहे खा- स्वतःचा अ, घराचा. आणि यातून आम्ही काय बरंच काय अ, यातून आम्हाला अनुभव आलेत आणि प्रचिती पण झालेली. म्हणजे माझ्या स्वतःच्या मिसेस कॅन्सर पेशंट होत्या, अ, ज्या दोन हजार आठ साली ज्यांना डॉक्टरांना सांगितलं ह्या जगणार नाही आहेत आणि यांना घरी घेऊन जावा, पण आज त्या एकही टॅबलेट खात नाहीत, शंभर टक्के क्युअर झालेत ब्लड कॅन्सरमध्ये, बेबी पोटात असताना. सगळ्यात वाईट दुर्दैव हे होतं. आम्ही त्यावेळेस एअरलिफ्ट केलं होतं दोन हजार आठ साली, नऊ साली. तर आम्ही हा उत्सव करत असताना खूप काय अनुभव आहेत आणि अ, मला स्वतःला ह्याचे वैयक्तिक आमच्या कुटुंबियांना आहेत आणि फलटणच्या लोकांना पण आहे. त्यामुळे नवसाला पावणारा म्हणून एक नावरूपाला आलेला आणि अ, लालबागचा राजा ज्यांना घडवला संतोष कांबळी, संतोष रत्नाकर कांबळी, तेच आपली मूर्ती घडवतात दरवर्षी. आणि लालबागची जेवढी मूर्ती अ, ची अ, जी उंची आहे तेच आपल्या अ, मूर्तीची त्यापेक्षा थोडीशी कमी आहे, कारण शेवट अ, तो मेन गणपती असल्यामुळं अ, आपल्या गणपती मु- एवढी मोठी करता येत नाही, पण ठीक आहे. पण तो लालबागचा राजा आज फलटणमध्ये येतोय. आपल्या अ, गोरगरीब सगळ्या लोकांना तिथं शक्य होत नाही जा जाणं, कारण गर्दी प्रचंड असती आणि अभाव तिथं जाणं हे ते. त्यामुळे आज लोक इथं अ, ज- प्रेरणेने येतात अ, दर्शनासाठी. ह्या ह्याच्या अ, ह्याच्यासारखं दुसरं काय मिळवू शकलो नाही आयुष्यामध्ये, कारण अ, लोकांना जेवढं काय भरभरून प्रेम दिलं ना तेच सगळं माझा विजय आहे त्या. आणि जो बाप्पांना मला एवढा मोठा आशीर्वाद दिला आहे की म्हणजे माझ्या आई वडिलांची जी पुण्याई ती माझ्या आज कामी आलेली, म्हणून मी हे सगळं करू शकलो. श्रीमंत रघुनाथ राजे ज्यांना माझं पालकत्व अ, लहानपणापासून घेतलं की म्हणजे मला ॲक्च्युली घडवलं त्यांनाच आणि मी त्यांच्याच कृपेनं आज जे काय आहे ते आहे. म्हणजे मी कॉन्ट्रॅक्टर जरी झालो किंवा मी काही बिझनेस केले ते सगळे फक्त आणि फक्त रघुनाथ राजांमुळे. त्यामुळे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.